सूर्या मागणार तुळजाची माफी, तुळजा वाचवणार तात्यांचा जीव. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसते. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता, जिथे आपण बघितलं की डॅडी आणि शत्रूमुळे तात्यांचा जीव होता धोक्यात. सूर्या त्यांना हॉस्पिटलला घेऊन जात होता, पण यांच्या सगळ्या कारस्थानामुळे सूर्या हॉस्पिटलपर्यंत वेळेत पोहोचत नव्हता आणि आता फायनली सूर्या तात्यांना घेऊन हॉस्पिटलला पोहोचलेला आहे. तिथे डॉक्टरांनी उपचार सुद्धा सुरू केलेले आहेत, पण बराच वेळ झाला डॉक्टर बाहेरच आले नाहीत. त्यामुळे सूर्या आणि त्याचा पूर्ण परिवार खूपच काळजीत आहे. तिथे हॉस्पिटलमध्ये तुळजा सुद्धा पोहोचते, पण अजून मात्र उपचार चालूच आहेत. इकडे बघायला मिळतंय की तात्यांच्या बहिणी म्हणजे तुळजाच्या आईने देव पाण्यात ठेवला आहे आणि ती देवाला साकडं घालत आहे. ती देवाला म्हणते की माझा जीव धोक्यात घाल, माझं आयुष्य कमी कर, पण माझ्या दादाचं आयुष्य धोक्यात घालू नकोस, काही झालं तरी त्यांना वाचव. तेव्हा डॅडी त्यांना म्हणतात की देव पाण्यात ठेवून काहीच फायदा नाही, आता तुझा लाडक्या भावाचा जीव धोक्यात आहे आणि तो आता काही वाचणार नाही. इकडे डॉक्टर तात्यांवर उपचार करून बाहेर येतात आणि सगळे चिंतेत आहेत. डॉक्टरांना विचारतात, डॉक्टर नेमकं काय झालं? तेव्हा डॉक्टर सूर्याला पहिला प्रश्न विचारतात की यांच्यावर प्रथम उपचार कोणी केले? तेव्हा सगळ्या बहिणी मिळून सांगतात की तात्यांवर प्रथम उपचार तर आमच्या वहिनीनेच केले आहेत. आणि तुळजा डॉक्टरांना विचारते, डॉक्टर काही सिरियस आहे का? सध्या तरी डॉक्टरांनी काही उत्तर दिलं नाही आहे, पण येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला हेच बघायला मिळेल की तात्यांचा जीव प्रथम उपचारामुळे वाचलेला आहे आणि त्यांचा आलेला धोका टळलेला आहे. आता यानंतर सूर्या मात्र तुळजाची माफी मागताना आपल्याला दिसू शकतो. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.